श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, वटसावित्रीचे हे व्रत पाळण्याची प्रथा पूर्वापार चालत आली आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक जीवनासाठी वटसावित्रीचे हे व्रत पाळले जाते. तर बघा, यावर्षी शुक्रवार 21 जून रोजी वटसावित्री हे व्रत केले जाणार आहे. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्री ह्या अखंड सौभाग्याच्या इच्छेने हे व्रत करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. तर बघा, या वटपौर्णिमेच्या दिवशी गर्भवती स्त्रियांनी ही वटपौर्णिमा कशी साजरी करावी आणि उपवास करावा का नाही किंवा वडाच्या झाडाची ओटी भरावी का नाही हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागात आपापल्या परंपरे किंवा आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे ही वटपौर्णिमा साजरी केली जाते. तर बघा, अनेक ठिकाणी अशी प्रथा आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी हे कडक उपवास करतात आणि संध्याकाळी चंद्र निघाल्यानंतर उपवास सोडतात. किंवा मराठवाड्यात किंवा दुसरीकडे अशी पद्धत आहे की बघा, हे आपण वटपौर्णिमेला जो स्वयंपाक करतो तोच स्वयंपाक आपल्याला वटपौर्णिमा झाल्यानंतर आणि वडाच्या झाडाची आपण पूजा करून आल्यानंतर आपण उपवास सोडत असतो. मात्र बघा, अनेक ठिकाणी अशी सुद्धा परंपरा आहे की वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर आणि दिवसभर आपण या वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडायचे असते. तर बघा, प्रत्येक ठिकाणी आपापल्या नियमानुसार हे वटपौर्णिमा साजरी केली जाते. तर बघा, गर्भवती स्त्रियांनी ही वटपौर्णिमा तर कशी साजरी करायची? तर बघा, जर गर्भवती स्त्री जर खूप कमकुवत असेल किंवा खूप वीक असेल तर त्या गर्भवती स्त्रीने वटपौर्णिमेचा उपवास करू नये. आणि जर शक्यतो जर तुम्हाला तुमच्याकडे अशी पद्धत आहे की वडाची पूजा करून आल्यानंतर जर तुम्ही उपवास सोडणार असाल तर नक्कीच तुम्ही फराळाचा कुठलाही पदार्थ खाऊन ही वटपौर्णिमा साजरी करायची आहे. आणि त्याचनंतर बघा, जर तुमच्याकडे दुसरी पद्धत असेल किंवा दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेचा उपवास जर तुम्हाला सोडायचा असेल तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही आपल्या घरातील एखाद्या मोठ्या स्त्रीचा किंवा मोठ्या व्यक्तींचा तुम्ही विचार करावा किंवा त्यांचा विचार घ्यावा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही हा उपवास करू शकता. त्याचबरोबर बघा, प्रत्येक वेळेस उपवाशी राहून किंवा आपल्या तब्येतीची काळजी न करता उपवास करणे हे योग्य नाही. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. म्हणूनच बघा, ही वटपौर्णिमा साजरी करताना गर्भवती स्त्रियांनी आपल्या बाळाची आणि आपलीसुद्धा तब्येत सांभाळून उपवास करावा. त्याचबरोबर बघा, गर्भवती स्त्रियांनी ओटी भरावी का नाही? तर बघा, गर्भवती स्त्रियांनी आमच्याकडे तर अशी मान्यता आहे की गर्भवती स्त्रियांनी वडाची फक्त पूजा करायची असते आणि ओटी भरायची नसते. त्याचबरोबर बघा, वडाची पूजा केल्यानंतर सुवासिनी बायका ज्या ओटी भरत असतात, हळदी कुंकू वाहत असतात, तर तशाही प्रकारे आपण फक्त पूजा करायची असते आणि सौभाग्यवती स्त्रियांना आपल्याला फक्त हळदी कुंकू लावायचे असते, त्यांची ओटी भरायची नसते किंवा त्यांच्याकडून आपण ओटीसुद्धा भरून घ्यायची नसते. तर बघा, अशा प्रकारे ही वटपौर्णिमा गर्भवती स्त्रियांनी साजरी करायची आहे. तर बघा, गर्भवती स्त्रियांनी वटपौर्णिमा ही साजरी करताना फक्त वटवृक्षाला हळदी कुंकू किंवा वडाची पूजा करायची असते आणि आपल्याला 7 फेरे मारायचे असतात. तर बघा, अशा प्रकारे आपण ही वडाची पूजा करायची असते. कुठल्याही प्रकारचा उपवास, कडक उपवास किंवा वडाची ओटी भरायची नाही किंवा कुणाकडूनही आपली ओटी न भरून घेता ही वटपौर्णिमा साजरी करायची असते. त्याचबरोबर बघा, जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही खटकले असेल किंवा जर तुम्हाला काही आवडले नसेल तर कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक भागात ही वेगवेगळी वटपौर्णिमा साजरी केली जाते. म्हणूनच बघा, ही वटपौर्णिमा आपल्याला नेमकी कशी साजरी करायची आणि कुठल्या प्रकारे साजरी करायची हे नक्की आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींना विचार आणि त्यांच्या सल्ल्यानेच आपण ही वटपौर्णिमा अवश्य साजरी करावी. तर बघा, अशा प्रकारे ही वटपौर्णिमेची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.